Khadakwasla या मतदारसंघामध्ये उमेदवार कोण होते आणि कुणाचं पारडं जड दिसतंय, संभाव्य आमदार कोण असणार आहे, ग्राफिक्सच्याच माध्यमातून पाहूयात.
अगदी, आणि खडकवासल्यामध्ये आपण बघतोय की भाजपचं पारडं जड होत आहे, कारण Bhimrao Tapkir हे 2010 पासून इथं आमदार होते आणि आता पुन्हा एकदा संभाव्य आमदार म्हणून Bhimrao Tapkir यांनाच खडकवासल्याच्या नागरिकांनी पसंती दिलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सचिन दोडके हे निवडणुकीच्या रिंगणात होते, परंतु याच खडकवासला मतदारसंघामध्ये मनसेनं माजी आमदार रमेश वांजळे यांच्या मुलाला देखील संधी दिली होती, त्यामुळे मयुरेश वांजळे यांचं देखील इथं एक आव्हान होतं. परंतु या तिहेरी लढतीमध्ये खडकवासल्यात आपण बघतोय Bhimrao Tapkir जे आहेत ते बाजी मारताना दिसत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून Bhimrao Tapkir खडकवासल्याचं प्रतिनिधित्व करतायत आणि आता भाजप पुन्हा एकदा खडकवासला हा जो मतदारसंघ आहे तिथं आपलं प्रतिनिधित्व करेल असं सध्या तरी दिसतंय. Bhimrao Tapkir हे संभाव्य आमदार आहेत.
तर भाजपनं पुन्हा एकदा आपला गड राखलाय. Bhimrao Tapkir संभाव्य आमदार असणार आहेत, काय याची कारण आहेत, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्याला सांगतायत. थेट जाऊया खडकवासलामध्ये.
2011मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे Bhimrao Tapkir यांचा विजय झाला होता आणि त्यानंतर 2011 असेल, 2014 असेल, 2019 म्हणजे गेल्या 3 टर्मपासून भाजपचे Bhimrao Tapkir हे विजयी होत आहेत. यंदा देखील त्यांच्या विजयात अडथळा येणार नसल्याचं चित्र आपल्याला खडकवासल्यात पाहायला मिळत आहे. त्यांच्यासमोर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सचिन दोडके तर दिवंगत आमदार रमेश वांजे यांचे सुपुत्र मयुरेश वांजे जे मनसेकडनं उमेदवारी मिळून त्या ठिकाणी लढतात असं दिसतंय. या ठिकाणाचे मूलभूत प्रश्न आपण जर पाहिले तर सेवा रस्ता जो हायवे लगतचा आहे, ज्या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी होते, तसंच Khadakwasla विधानसभा मतदारसंघात पुणे महापालिकेत जे नवीन गावं झालेत त्यांचा टॅक्सचा विषय असेल, असे अनेक महत्त्वपूर्ण खरं तर प्रॉब्लेम्स या मतदारसंघात आहेत. अत्यंत साधा माणूस ओळख असलेले Bhimrao Tapkir हे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपमध्ये आहेत. 2002 असेल, 2007 असेल, या ठिकाणी भाजपचे ते नगरसेवक राहिलेले आहेत. अत्यंत साधा माणूस, त्यांची ओळख जी आहे ती देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भाजपचं एक मोठं केडर असेल, RSSचं एक मोठं संघटन असेल, ते या Khadakwasla विधानसभा मतदारसंघात काम करतं. तसंच महायुती मिळून राष्ट्रवादी जी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, तसंच एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, त्यांचं देखील मोठं वोट बँक जी आहे ती या खडकवासल्यात मिळते पाहायला. त्यामुळे Bhimrao Tapkir हे पुन्हा एकदा आमदार होतील अशी शक्यता वर्तवण्यात येते.